प्रत्येक आई-वडील आपल्या मुलांवर जेवढं प्रेम करतात ना, तेवढंच त्यांच्या उत्तम भविष्यासाठी सतत काही ना काहीतरी प्रयत्न करत असतात. आणि म्हणूनच आम्ही अशा हजारो पालकांचं सर्वेक्षण केलेलं आहे ज्यांची मुलं शाळेत शिकत आहेत. आणि त्यातून आमच्या असं लक्षात आलं आहे की एक प्रश्न प्रत्येक पालकाला नेहमी सतावत असतो, तो म्हणजे आज मी मुलाला नवीन काय शिकवू ज्यामुळे त्याची प्रगती होईल. आणि म्हणूनच दहा ते सोळा या वयोगटातील मुलांसाठी आम्ही esha super kids हा प्रोग्राम घेऊन आलो आहोत मराठीतून, ज्यात मुलांना आवडेल अशा पद्धतीने शिक्षण दिले जाते, ज्यामुळे मुलं आवडीने शिकतीलही आणि तुम्हाला हवं त्याप्रमाणे घडतीलही. esha super kids हा भारतातील एकमेव असा उपक्रम आहे ज्यामध्ये आम्ही एकविसाव्या शतकातील सर्व स्किल्स व क्वालिटीज मुलांमध्ये डेव्हलप करतो आणि यशस्वी करिअरसाठी लागणारा माइंडसेट तयार करतो, ज्यातून मुलांना योग्य निर्णय घेण्याची क्षमता विकसित होते. तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांच्या शिक्षणात प्रगती होण्यासाठी अशा विशेष क्लासच्या शोधात असाल तर तुम्ही योग्य ठिकाणी पोहोचला. त्यामुळे आत्ताच खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि जॉईन करा तुमच्या मुलांना सुपर स्मार्ट घडवणारा भारतातील एकमेव उपक्रम Esha super kids, education beyond books.